नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. 2 सप्टेंबरला दर्श पिठोरी अमावस्या आहे. याच अमावस्याला श्रावणी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या असे म्हणतात. अमावस्येचा कालावधी हा सोमवारी पहाटे 5:21 ते मंगळवारी सकाळी 7:24 आहे. म्हणजेच सोमवारी संपूर्ण दिवसभर अमावस्या असणार आहे व मंगळवारी सकाळी अमावस्या असणार आहे. सोमवारी अमावस्या असणार आहे तर या अमावस्येच्या कालावधीत आपण श्रावणी सोमवारचा उपवास करायचा की नाही हा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. तर आपल्याला हा शेवटचा श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे आणि भगवान शिवशंकरांची आराधना, त्याचबरोबर आपण शिवलिंगाची पूजाही करायची आहे. प्रत्येक महिन्यातल्या अमावस्येचे एक वेगळे महत्त्व आणि वैशिष्ट्य असते. दर्श पिठोरी अमावस्येला आपण आपल्या मुलांच्या रक्षणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी काही उपाय करायचे आहेत. पितृदोष, आर्थिक अडचणी, घरातील वादविवाद, भांडण, कलह, इडापिडा इत्यादी दूर करण्यासाठीही हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. दर्श पिठोरी अमावस्या ही पितरांना तर्पणासोबतच धनदेवतेच्या पूजनासाठी देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपण प्रत्येक अमावस्येला घरची साफसफाई करावी, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. 2 सप्टेंबरला सोमवारी अमावस्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देत असताना एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकावे व सूर्याला अर्घ्य द्यावे. सुखी जीवनासाठी सूर्याला प्रार्थना करावी. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच सूर्यस्तुती श्रवण किंवा पठण करावी. अमावस्या दिवशी दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. आपल्याला जमेल तितका दानधर्म या दिवशी करावा. आपल्या पितरांच्या तर्पणासाठी दुपारी 12 वाजण्याच्या आत एका कागदावर दही भात व त्यावर काळे तीळ घालून हा नैवेद्य आपल्या घराच्या छतावर किंवा बाहेरच्या बाजूला कावळ्यांसाठी ठेवावा. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. मातृत्वाचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया दर्श पिठोरी अमावस्येचे व्रत करतात. या व्रतामध्ये दिवसभर उपवास करून संध्याकाळी आंघोळ करून स्त्रिया पूजा करतात. यामध्ये 64 योगिनींची पूजा केली जाते. या 64 योगिनींचा फोटो आणून त्याची पूजा केली जाते किंवा आपल्याकडे जर फोटो नसेल तर एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यावर एक तामण ठेवावे व त्या तामणामध्ये तांदळाच्या राशी ठेवाव्यात. त्या प्रत्येक तांदळाच्या राशीवर एक सुपारी, अशा पद्धतीने 64 सुपारी आपण या पूजाव्यात. या 64 योगिनींच्या फोटोला किंवा आपण ज्या सुपारी पूजल्या त्याला आघाड्यांची माळ तसेच कापसाचे वस्त्र, फुले अर्पण करावी व त्यांची पूजा करावी. ही पूजा का केली जाते तर आपली मुले देखील 64 कलागुणांनी परिपूर्ण असावीत म्हणून ही पूजा केली जाते. ही पूजा वर्षातून एकदाच केली जाते, तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा जरूर करावी. या पूजेमध्ये नैवेद्यासाठी म्हणून सर्व पिठांचेच पदार्थ केले जातात. म्हणूनच या अमावस्येला दर्श पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या पद्धतीने तुम्ही 64 योगिनींची पूजा करू शकता. अखंड सौभाग्य, दीर्घायुष्य, पुत्र यासाठी आवर्जून प्रार्थना केली जाते. ही पिठोरी अमावस्या स्त्रियांना अखंड सौभाग्य व मुलांना दीर्घ आयुष्य देणारी आहे. अमावस्या दिवशी सूर्यास्तापूर्वी मुख्य दरवाजाजवळ व देवघरात पिठाचे दिवे अवश्य लावावेत. या दिव्यामध्ये तिळाचे तेल वापरावे. हा दिवा मुख्य दरवाजाजवळ ठेवावा. याने जीवनातील सर्व दुःखे व संकटे दूर होतात. या दिवशी आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला आपल्या पितरांचा चांगला आशीर्वाद मिळावा यासाठी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. त्या ठिकाणी तेलाचा दिवा लावावा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला 7 फेऱ्या मारावेत. आपल्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी प्रार्थना करावी. तुम्हाला जर 64 योगिनींचा फोटो मिळाला तर तो आणून तुम्ही या दिवशी पूजू शकता. जर फोटो आणणे शक्य नसेल किंवा फोटो तुमच्याकडे मिळत नसेल तर आपण या पद्धतीने तांदळाच्या राशी करून त्यावर सुपारी ठेवून तुम्ही 64 योगिनींची पूजा करू शकता. या 64 योगिनींची पूजा केल्यामुळे आपली मुले 64 कलांनी परिपूर्ण होतात. मुलांची अभ्यासात प्रगती व सर्व बाजूंनी विकास होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. ही पूजा आपल्याला वर्षातून एकदाच करता येते, त्यामुळे या दिवशी जरूर ही पूजा करावी. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.